Jai Hind मित्रांनो, आज आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार तेवीसचा पेपर अनालिसिस पार्ट दोन डिस्कस करणार आहोत. तर चला सुरुवात करूयात क्वेश्चन नंबर सोळा पासून. खालील विधाने पहा. ऑप्शन अ, घातक कचरा मृदेमध्ये टाकल्यामुळे जैवविविधता कमी होते. बरोबर आहे मित्रांनो. नद्यामध्ये वारंवार पूर येण्यामागे वृक्षतोड कारणीभूत आहेत. बरोबर आहे. फ्रान्सिस्को मेडस यांच्या ऊर्जा क्षेत्रातील कार्यामुळे त्यांना अमेझॉन गांधी म्हणून संबोधतात. तर मित्रांनो अ आणि ब तर बरोबर आहेत. आपण ऑप्शन चेक करूयात. अ आणि ब, ओके, अ आणि ब फक्त तीन आणि चार मध्येच आहेत, म्हणजे हे दोन ऑप्शन कटले. मित्रांनो फ्रान्सिस्को मेडन हे ब्राझीलमध्ये एन्व्हायरमेंट ऍक्टिव्हिस्ट होते. त्यांना अमेझॉनचं गांधी असं संबोधलं जायचं, पण ऊर्जा क्षेत्रातील कार्यासाठी नव्हे तर एक्सटेन्सिव्ह रूट सिस्टीम ह्या कार्यासाठी त्यांना अमेझॉन गांधी म्हणून संबोधलं जायचं. आता एक्सटेन्सिव्ह रूट सिस्टीम काय आहे, तर याच्यामध्ये जे आपले ट्रीज आहेत ना, झाड, ते अतिरिक्त पाणी शोषून घेतात. त्याच कन्सेप्टला एक्सटेन्सिव्ह रूट सिस्टीम म्हणतात. ओके, आणि फ्रान्सिस्को मेडन यांच्याबद्दल अजून थोडी माहिती घेऊयात. यांनी र रबर टॅपरिंग मध्ये पण खूप काम केलं होतं. त्याच्यानंतर हे त्यांना चिको मेंडस असं पण म्हणायचे. ओके, तर मित्रांनो आता पुढचा क्वेश्चन डिस्कस करूयात. क्वेश्चन नंबर सतरा, मातीतील नायट्रोजन खत जीवाणूद्वारे तोडल्यास रिकाम जागा मुक्त होतो. तर मित्रांनो याचा आन्सर आहे I N two O, nitrous oxide. Okay, तर मित्रांनो नायट्रस ऑक्साईड हा एक ग्रीन ग्रीन हाऊस गॅस आहे. एक कन्सेप्ट लक्षात घ्या की नायट्रिफिकेशन, नायट्रिफिकेशन मध्ये काय होतं मित्रांनो, ज्यावेळेस नायट्रोजन फर्टिलायझर आपण सॉइल मध्ये मिक्स करतो, ओके, सॉइल मध्ये मिक्स केल्यानंतर ते कन्वर्ट होतं नायट्रस ऑक्साईड मध्ये, आणि ह्याच प्रोसेसला नायट्रिफिकेशन म्हणतात मित्रांनो. ओके, आता पुढचा क्वेश्चन बघूयात. क्वेश्चन नंबर अठरा, ओझोन संदर्भात खालील कोणती विधाने बरोबर आहेत? ओझोनला पृथ्वीचे रक्षक कवच म्हणतात. एक्झॅक्टली बरोबर आहे मित्रांनो. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये ओझोन थराला छिद्र पडण्याचे स्पष्ट झाले, बरोबर. सोळा सप्टेंबर हा जागतिक ओझोन दिन म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो हे पण बरोबर आहे. दोन हजार सतराचा पेपर तुम्ही जर व्हिडिओ बघितले असतील तर याच्यामध्ये हाच एक्झॅक्टली क्वेश्चन विचारला होता आपल्याला. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये ओझोन क्षयास कारणीभूत रसायन वापरावर बंदी घालण्यात आली. एक्झॅक्टली मित्रांनो याचा आन्सर आहे वरीलपैकी सर्व. आता मित्रांनो याच्यामध्ये आपण थोडं रिव्हर्स इंजिनिअरिंग करूयात. आता हा सोळा सप्टेंबर हा ओझोन दिन साजरा का केला जातो, कारण की सोळा सप्टेंबर एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये मॉन्ट्रियल प्रोटोकॉल मॉन्ट्रियल प्रोटोकॉल साईन झाला होता. ओके, ह्या मॉन्ट्रियल प्रोटोकॉलच्या रूल बुकनुसार जो सी एफ सी नावाचा जो रसायन आहे ना तो एकोणीसशे एकोणनव्वद साली सालापासनं बॅन करण्यात आला, म्हणजे याच्यावर बंदी घालण्यात आली. ओके, आणि हा सी एफ सी आपल्या फ्रीजमध्ये यूज केला जातो, पुन्हा सॉल्व्हंट म्हणून यूज केला जातो, त्याच्यानंतर प्रोपेलंट म्हणून यूज केला जातो आणि फोम ब्लोविंग एजंट म्हणून पण सी एफ सी याचा उपयोग केला जातो, क्लोरोफ्लोरोकार्बन. ओके, तर मित्रांनो आता याच्यामध्ये एक अजून जाणून घ्या की ओझोन पृथ्वीचे रक्षक कवच, जर ज्यावेळेस ओझोन हा ट्रोपोस्फिअरमध्ये असतो त्यावेळेस ओझोन हा आपला बेस्ट फ्रेंड आहे. ओके, ओझोनला ओ थ्री पण म्हणतात. पण जर ओझोन हा ट्रोपोस्फिअरमध्ये आला तर हा आपल्यासाठी फार हार्मफुल असतो. ओके, तर मित्रांनो आता पुढचा क्वेश्चन आपण डिस्कस करूयात. क्वेश्चन नंबर एकोणवीस, खालीलपैकी कोणता परिस्थितिकी मनोरमाचा मनोऱ्याचा प्रकार नाही? परिस्थितिकी मनोरमा मनोऱ्याचा प्रकार नाही. तर मित्रांनो याचा आन्सर आहे अन्नजाळी मनोरा. तर याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, जी फर्स्ट लेवल अन्न अन्नजाळी मनोरा म्हणजे काय, याच्यामध्ये काय असतं की फूड चेन बघा, म्हणजे सिंगल सिस्टीम आहे याच्यात. ओके, सिंगल सिस्टीम. आणि आता बाकीचं जो परिस्थिती की मनोरमा आहे ना मनोऱ्याचा, तर याच्यामध्ये बघा फर्स्ट लेवल असते. फर्स्ट लेवल मध्ये कोण असतं की ॲटो ॲटोट्रॉप्स, पुन्हा त्याला फर्स्ट ट्रॉपिक लेवल पण म्हणतात बघा आपण. तर मित्रांनो ॲटोट्रॉप्स म्हणजे जे स्वतःचं अन्न स्वतः बनवतात, जसे की आपले ट्रीज. आता बघा हे फर्स्ट लेवल झालं. आता सेकंड लेवल जाणून घेऊयात आपण. सेकंड लेवल म्हणजे काय असतं, कन्झ्युमर. कन्झ्युमर म्हणजे कोण येणार, शाकाहारी, मांसाहारी, ओके, किंवा दोन्ही पण शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही पण असणारे ओमनिवोरस असतात. ओके, आणि आता थर्ड लेअर मध्ये कोण येतात, हानिकारक व विघटन करणारे. तर याच्यामध्ये कोण येतं, स्कॅव्हेंजर्स येतात बघा. स्कॅव्हेंजर्स मध्ये कोणकोणते असतात की फंगस असतं, बॅक्टेरियाज असतात. ओके, आता पुढचा क्वेश्चन पाहूयात आपण. काही प्रजाती नष्ट झाल्या तर पर्यावरणावर गंभीर परिणाम करतात, याला रिकाम जागा म्हणतात. आता मित्रांनो ह्याचा आन्सर कॉमन सेन्स न काढता येतं बघा, की स्टोन. ओके, बघा निळा पिवळा लाल दगड नाही येत, की स्टोन याच्या शब्दामध्येच बघा की स्टोन म्हणजे जो की की रोल प्ले करतो. आणि पर्यावरणाची गंभीर परिस्थिती कशावर केव्हा होते, ज्यावेळेस एखादा स्पीसीज आहेत, सपोज आपण एक्झाम्पल घेऊयात, जर टायगर टायगर नष्ट झाले तर टायगर नष्ट झाले तर मग हरणाचं प्रमाण वाढेल, हरणाचं प्रमाण वाढलं तर मग हरिण गवत जास्त खाताल, मग गवत जास्त खातील तर मग गवतावर अवलंबून असणारे प्राणी कमी होतील. तर या साखळीमध्ये टायगर हा कीस्टोन आहे. ओके, आता पुढचा प्रश्न पाहूयात आपण. खालील आकृतीचे निरीक्षण करून खालीलपैकी कोणत्या मुळाक्षरांनी चंद्राचा तीन चतुर्थांश भाग प्रकाशित दर्शविला आहे हे नमूद करा. तर मित्रांनो याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन. आता याच्यात आपण थोडं डिटेल अनालिसिस करूयात. चंद्राच्या ज्या आठ मुवमेंट होतात ना त्याच्याबद्दल आपण थोडं जाणून घेऊयात. तर चंद्राची पहिली मुवमेंट असते, आपण अमावस्यापासून चालू करूयात. ओके, अमावस्या, अमावस्याला न्यू मून म्हणतो. तर अमावस्येच्या दिवशी पृथ्वी, ओके, पृथ्वी त्याच्यानंतर चंद्र आणि सूर्य हे एका लाईन मध्ये येतात. ओके, आणि अमावस्येच्या दिवशी चंद्र हा पूर्ण डार्क असतो, पूर्ण अंधेरी रात्र असते त्याच्यात. आता अमावस्येच्या अमावस्येच्या नंतर नेक्स्ट काय येतं, वॅक्सिंग चंद्र कोर. तर वॅक्सिंग चंद्रकोर मध्ये काय होतं की जे एवढाच पार्ट असतो ना आपला, तर हा विजिबल असतो, बाकी सर्व पार्ट हा डार्क असतो. त्याच्यानंतर तिसरा आहे फर्स्ट क्वार्टर. आता फर्स्ट क्वार्टर मध्ये काय होतं की जो हाफ पार्ट आहे ना चंद्राचा, आता मित्रांनो याच्यात लक्षात घ्या, ह्या ज्या मुवमेंट आहेत ना ह्या राईट साईडच्या आहेत. ओके, तर याच्यात काय होतं की राईट साईड मध्ये पूर्णतः विजिबल आहे आणि जो लेफ्ट साईडना असतो तो डार्क आहे. ओके, त्याच्यानंतरचा आहे वॅक्सिंग गिब गिबस. तर मित्रांनो वॅक्सिंग गिबस मध्ये काय होतं, अर्ध्यापेक्षा जास्त हा प्रकाशित होतो आणि हा भाग ना डार्क असतो. आता त्याच्यानंतर बघा येतो फुल मून. ओके, तर फुल मूनच्या दिवशी काय होतं, आपला चंद्र, पृथ्वी आणि सूर्य एका लाईन मध्ये येतात आणि फुल मूनच्या दिवशी पूर्ण चंद्र व्हिजिबल असतो. त्याच्यानंतर येतं वॅनिंग गिबस. तर वॅनिंग गिबसला काय होतं माहितीये का, अर्ध्यापेक्षा जास्त जो लेफ्ट साईडचा असतो ना, आता बघा इथे इथे फर्स्ट क्वार्टरच्या वॅक्सिंग गिबस मध्ये काय व्हायचा, राईट साईडचा प्रकाशित असायचा, आता इथं लेफ्ट साईडचा प्रकाशित आहे. ओके, आणि राईट साईडचा हा प्रकाशित नाहीये, हा नॉर्मल आहे तिथे. तर त्याच्यानंतरचा बघा क्वेश्चन, थर्ड क्वार्टर. थर्ड क्वार्टर मध्ये काय व्हायचं आहे, हाफ डार्क आहे आणि हाफ हा व्हिजिबल आहे, जसं की इथं फर्स्ट क्वार्टर मध्ये झालं होतं इथे. आता शेवटचा बघा, वॅनिंग क्रिसेंट. वॅनिंग क्रिसेंट मध्ये वॅनिंग चंद्रकोर. तर याच्यामध्ये काय होतं की लेफ्ट साइडचा पूर्ण व्हिजिबल राहतो. ओके, म्हणजे वॅनिंग चंद्रकोर हा अं, जो न्यू मून येणार आहे ना त्याच्या आधीची अं, चंद्राची जी सिच्युएशन आहे ना त्याला वॅनिंग चंद्रकोर असं म्हणतो आपण. ओके, म्हणजे हा पूर्ण जो लेफ्ट साइडचा आहे ना तो ओके, म्हणजे हा लेफ्ट साईडचा, सॉरी मित्रांनो, हा लेफ्ट साईडचा जो आहे ना तर हा पूर्ण डार्क होतो आणि हा थोडासा इथे लाईट राहतो फक्त. आणि जसा जसा आपला अमावस्याकडे येतो म्हणजे न्यू मूनकडे येतो मग हा पूर्ण हा डार्क होऊन जातो. ओके मित्रांनो, अशा ह्या आठ चंद्राचे मुवमेंट आहेत. आता पुढचा क्वेश्चन डिस्कस करूयात. पर्यावरण म्हणजे सजीवांच्या किंवा जीवसमूहाच्या जीवन, वाढ, विकास व मृत्यूवर परिणाम करणारी सर्व परिस्थिती, तिचे कारके व त्यांचा प्रभाव होय. तर ही व्याख्या कोणी दिली आहे? तर याचा आन्सर आहे विश्वकोश. तर मित्रांनो याच्यात थोडंसं जाणून घ्या. पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे नव्वद, तर ह्या कायद्यानुसार पर्यावरणाची व्याख्या काय आहे माहिती आहे का? पर्यावरण म्हणजे की हवा, पाणी आणि जमीन मधील जे जे मीडियम आहेत, ओके, जे जे एन्व्हायरमेंटचे मीडियम आहेत त्या सर्वांना पर्यावरण असं म्हणलं जातं. म्हणजे ओके, म्हणजे पर्यावरणामध्ये जिथे जिथे हवा आहे, पाणी आहे, जमीन आहे, किंवा जरी यांचा अंश जरी असेल थोडासा तर त्याला पर्यावरण असं म्हणलं जातं. ओके, आ, एक अजून लक्षात ठेवा की एक युनायटेड नेशनचा आहे, United Nation Conference on Human Environment Stockholm एकोणीसशे बहात्तर, तर याच्यानुसार पण सेम डेफिनेशन आहे मित्रांनो. याच्यामध्ये पण त्यांनी हे असं सांगितलं आहे की ज्या ज्यावेळेस पर्यावरणामध्ये हवा, पाणी आणि जमीनमध्ये जे जे अंश आहेत, लिव्हिंग अंश आहेत, त्यांना पर्यावरण असे म्हणतात. ओके, आता पुढचा क्वेश्चन पाहूयात आपण. पश्चिम राजस्थानाच्या प्रदेशात चुनखडक, जिप्सम, खनिज मिठाचे साठे वितरित झालेले आहेत. खालीलपैकी कोणती कारणे या खनिजांच्या साठ्यांच्या वितरणास कारणीभूत आहेत?
तर पॅमोकार्बोनिफेरस युगात पश्चिम राजस्थानचा भाग समुद्राच्या पाण्याखाली होता. एक्झॅक्टली बरोबर आहे. पश्चिम राजस्थानच्या प्रदेशात पर्जन्याचे प्रमाण कमी आहे. ओके, पश्चिम राजस्थानच्या प्रदेशात हवामान उष्ण व कोरडे आहेत. मित्रांनो मला एक सांगा, हवामान उष्ण आणि कोरडे केव्हा असते? ज्यावेळेस पाऊस कमी होतो. म्हणजे बी आणि सी तर सोबत येणार आहेत. आता आपण ऑप्शन बघूयात बी आणि सी कुठे सोबत आहेत. इथे नाहीत, इथे नाहीत, इथंच आहे. तर आन्सर आला मित्रांनो सी. तर मित्रांनो याच्यात थोडं व्हॅल्यू ॲडिशन बघूयात आपण. हे पर्जन्याचे प्रमाण कमी आहे, त्याच्यामुळे काय होतं माहितीये का, जे वेदरिंग आणि इरोजन असतं ना, ज्याला आपण हवामान आणि धूप म्हणतो, हे कमी होतं. आणि त्याच कारणाने इथे काय होतं की जे खनिज साठे आहेत ना त्याच्या वितरणास कारणीभूत ठरतात, हीच कारणे. ओके, तर मित्रांनो आता पुढचा प्रश्न आपण डिस्कस करूयात. क्वेश्चन नंबर चोवीस, खालीलपैकी कोणत्या मृदेत लोह व बॉक्साईट खनिजाचे प्रमाण अधिक आहे? तर याचा आन्सर आहे जांभी मृदा. तर मित्रांनो आता बघा, तांबडे मृदामध्ये लोहाचं प्रमाण जास्त असतं, आयर्न ऑक्साईड, याच्यामुळे ही मृदा तांबड्या कलरची असते. आता रेगूर मृदा तर सगळ्यांना माहिती आहे, आपली काळी माती. आता काळी माती कॉटनसाठी सर्वात म्हणजे कापसासाठी सर्वात बेनिफिट आहे या मातीचा. एवढं लक्षात घ्या मित्रांनो की जे आपली रेगूर मृदा आहे ही जो इग्नियस रॉक आहे ना, इग्नियस रॉक, तर इग्नियस रॉकच्या वेदरिंग पासनं रेगूर माती बनलेली आहे. आता गाळ्याची माती तर नदी खोऱ्याच्या काठी आपल्याला आढळून येते. आता बघा ही जांभी मृदा आहे ना, तर सुरुवातीच्या पिरियडमध्ये जेव्हा अर्थ रिव्होल्युशन हो सुरू होतं त्यावेळेस हे निकेलचा म्हणजे मेजर सोर्स होत आहे जांभी मृदामध्ये. ओके, आता पुढचा क्वेश्चन पाहूयात आपण. खाली दोन विधाने दिली आहेत, त्यापैकी ए हे प्रतिपादन असून आर हे कारण आहे. आता बघा, कापूस हा वजन न घटणारा शुद्ध कच्चा माल आहे, शिवाय हलका व टिकाऊ आहे. बरोबर आहे, हा हलका आणि टिकाऊ आहे, त्याच्यामुळे ट्रान्सपोर्ट म्हणजे एका जागेवरून दुसऱ्या जागेवर घेऊन जाण्यासाठी वाहतुकीसाठी हा बेनिफिट ठरतो. म्हणजे आपण दिल्लीपासून ते पुण्यापर्यंत याला इझिली ट्रान्सपोर्ट करू शकतो. ओके, तर त्याच्यानंतर बघा, सुती कापड उद्योगाचे स्थानिकरण कापूस उत्पादन प्रदेश किंवा बाजारपेठ या ठिकाणी होते. बरोबर आहे मित्रांनो. हे का म्हणून होतं माहिती आहे का, ट्रॅव्हल याने काय होतं, डिस्ट्रीब्युशन कॉस्ट कमी होते ना.
आणि कंपन्या हे कॉस्ट कमी करण्यासाठीच असतात आणि प्रॉफिट वाढवण्यासाठी असतात. ओके, तर मित्रांनो ए आणि याचं ऑप्शन नंबर दोन हे बरोबर आहे. हे दोन्ही पण बरोबर आहेत, पण आर हे एचं स्पष्टीकरण नाहीये. ओके, तर आता पुढचा क्वेश्चन बघूयात. भारताच्या प्राकृतिक नकाशात महाराष्ट्र पठार खालीलपैकी कोणत्या रंगाने दर्शवलेले आहे? तर मित्रांनो याचा आन्सर आहे पिवळा. आणि याच्यात थोडं व्हॅल्यू ॲडिशन बघा, हिरवा जो कलर आहे तो भारताच्या ज्या बॉर्डरिंग कंट्रीज आहेत ना, म्हणजे जी भारताची जी बॉर्डर आहे तर ती हिरव्या रंगाने दा-, दाखवलेली आहे बघा. ओके, आता मॅप वरती थोडं पाहूयात. मॅपचे काही प्रकार असतात, मॅप म्हणजे नकाशाचे काही प्रकार आहेत. त्याच्यामध्ये पहिला प्रकार आहे स्थलांकृतिक नकाशा. तर स्थलांकृतिक नकाशामध्ये काय असतं, जे आपले माउंटेन आहेत, हिमाल रिव्हर आहेत किंवा फॉरेस्ट आहेत, यांचं ह्या कोणत्या जागेवर आहेत ना हे दाखवण्याचं काम स्थलांकृतित करतात बघा. ओके, त्याच्यानंतर आहे भौगोलिक नकाशा. आता भौगोलिक नकाशा नावावरूनच लक्षात येते, भौगोलिक म्हणजे भौगोलिक जे जिओग्राफिकल फीचर्स आहेत, जसे की रॉक, फॉल्ट, पुन्हा फोल्ड्स, कलर, ओके, हे सर्व भौगोलिक नकाशामध्ये रिप्रेझेंट केलं जातं. आता तिसरा प्रकार आहे राजकीय नकाशा. आता राजकीय नकाशामध्ये काय दाखवलं जातं माहिती आहे का मित्रांनो? याच्यामध्ये देशा देशाच्या बॉर्डर असतात, शहराच्या बॉर्डर असतात, पुन्हा स्टेटच्या बॉर्डर्स असतात. ओके, आणि याचं मेन फंक्शन काय असतं, ॲडमिनिस्ट्रेशनसाठी हेल्प व्हावं म्हणून. आता पुढचा नकाशा आहे क्लायमेट, हवामान नकाशा. तर याच्यामध्ये काय असणार आहे, याच्यात बघा टेम्परेचर दाखवणार, पाऊस किती पडणार आहे म्हणजे प्रेसिपिटेशनचे लेवल किती आहे त्याच्याबद्दल माहिती देणार, पुन्हा वेदर कंडिशन काय आहे त्याच्याबद्दल माहिती देणार. आता लास्टचा एक टाईप आहे थीमॅटिक फॉर आपलं मॅप. तर मित्रांनो थीमॅटिक मॅप म्हणजे थीमॅटिक नकाशा हा पॉप्युलेशन डेन्सिटी, पुन्हा व्हेजिटेशन, पुन्हा इकॉनॉमिक डेटा याच्यावरती फोकस करता.
ओके, आता पुढचा क्वेश्चन पाहूयात आपण. खालीलपैकी कोणत्या दिवशी दक्षिण गोलार्धातील उन्हाळी अयन दिन येतो? मित्रांनो, हा प्रश्न वाचल्यावर तुम्हाला दोन हजार सतराचा प्रश्न आठवायलाच हवा. आपण दोन हजार सतराच्या व्हिडिओ अनालिसिसमध्ये ह्या क्वेश्चनला डिस्कस केलेला आहे. तर याचं उत्तर आहे बावीस डिसेंबर. तर मित्रांनो, बावीस डिसेंबरला दक्षिण गोलार्धात आहे, तर एकवीस जून मध्ये उत्तर गोलार्धामध्ये उन्हाळा असतो. ओके, आता पुढचा प्रश्न आपण डिस्कस करूयात. भूमध्य सामुद्रिक प्रदेशात म्हणजे मेडिटेरियन रिजन मध्ये हिवाळ्यात पाऊस का पडतो याचं विचारलं, तर याचं उत्तर आहे वायुभार पट्ट्याचा आंदोलनामुळे हिवाळ्यात भूमध्य समुद्राच्या प्रदेशात कमी वायुभार प्रदेश निर्माण होतो. ओके, आता मित्रांनो याच्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, जे वायुभार पट्टा असतो ना हे कंटिन्यू बदलत राहतो. तर ते कंटिन्यू बदलल्यामुळे जो पॅटर्न असतो ना, हवेचा पॅटर्न असतो ना, तो चेंज होतो. आणि हवेचा पॅटर्न चेंज झाला की काय होतं, मॉइश्चर एअर येते आणि त्याच्यामुळे त्या प्रदेशामध्ये हिवाळ्यात पाऊस पडतो. तर मित्रांनो इथं लास्टचा ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये प्रतिरोध पर्जन्य म्हण असं दिलेलं आहे. तर स्पेशली जो हा प्रतिरोध पर्जन्य काय असतो, हा माउंटेन एरियामध्ये हिमा असं माउंटेन रेंजमध्ये जास्ततः पडतो. आणि पर्ज प्रतिरोध पर्जन्य म्हणजे खूप पाऊस पडतो, म्हणजे एका दहा मिनिटामध्येच खूप सारा पाऊस पडतो, पण त्याच्यानंतरचा वर्षभर येथे पाऊस पडत नाही. ओके, त्याला प्रतिरोध पर्जन्य असं म्हणतात. आणि मेनली हा माउंटेन एरियामध्ये असतो. ओके, बस अजून याच्यात काय. ओके ओके चला तर नेक्स्ट क्वेश्चन आपण डिस्कस करूयात आता. पश्चिम पॅसिफिक महासागराच्या किनाऱ्यावरती भागात प्रामुख्याने सागरी गर्ता आढळतात, कारण पॅसिफिक महासागराच्या पश्चिम किनारी भागात समांतर पर्वतरांगा पसरलेल्या आहेत. नाही. पश्चिम महाराष्ट्राच्या प पश्चिमेकडील भागात खंडात उतार तीव्र आहे, असं काही नाहीये. पश्चिम महाराष्ट्राच्या पश्चिमी भागात सागरी गर्ता मोठ्या प्रमाणात आढळतात, असं पण काही नाहीये. मित्रांनो याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर एक, पॅसिफिक महासागराच्या पश्चिमेकडील किनारवर्ती भाग अधोगमन क्षेत्रात आहे. आता मित्रांनो याच्यात एकच व्हॅल्यू ॲडिशन करूयात आपण. जो ओशनिक प्लेट असतात ना, किंवा महासा त्यालाच महासागरीय प्लेट म्हणतात, तर याची घनता कंटिनेंटल प्लेट पेक्षा जास्त असते. ओके, आणि मित्रांनो आता याच्यात जर तुम्ही ऑब्झर्व केलं ना तर हा बघा ऑप्शन दोन, पॅसिफिक महासागराच्या पश्चिम किनारी भागात समांतर पर्वतरांगा पसरलेल्या आहेत. शक्य नाहीये मित्रांनो, आपली पर्वतरांगा कधीच समांतर नसतात, कारण की उबडखाबड असणार, काही छोट्या असणार, काही मोठ्या असणारच. ओके, तर ह्या अशा असणं शक्यता कमी असते पहा. ओके, आता पुढचा क्वेश्चन, मान्सूनची माघार हा भारतीय हवामानाचा आविष्कार खालीलपैकी कोणत्या वातावरणीय परिस्थितीचा परिणाम आहे? तर याचं उत्तर आहे भारताच्या वायव्य भागाकडून आग्नेय भाया-, भागाकडे उच्च वायू भार पट्ट्याचा होणारा विस्तार. ओके, तर मित्रांनो याच्यात थोडं व्हॅल्यू ॲडिशन घ्या. हे मान्सूनचा माघार म्हणजे रिट्रीट मान्सून याला असं पण म्हणतात. तर हे ॲक्च्युली सूर्याच्या मुवमेंटमुळे होतं. सूर्याची मुवमेंट दक्षिणपासनं, म्हणजे सूर्याची मुवमेंट जशी जशी दक्षिणेकडे व्हायला लागते तसं तसं मान्सून माघार चालू होतो. ओके, आता मान्सून माघारलाच पोस्ट मान्सून पण म्हणतात. आणि हे मान्सून माघार याच्यामुळे ना मेनली पाऊस कुठे पडतो माहिती आहे का? तमिळनाडू, आंध्र प्रदेशचा जो कोस्टल एरिया आहे तिथे आणि पुदुच्चेरीमध्ये. मित्रांनो ज्यावेळेस मान्सून माघार घेत असतो त्यावेळेस दक्षिण पश्चिम दक्षिण व प-, दक्षिण पश्चिम मान्सून विंड असतात ना, ते विड्रॉ करतात कुठून? इंडियन कंटिनेंटपासनं. आणि उत्तर आणि पूर्व मान्सून हे काय करतात माहिती आहे का? म्हणजे इथं बघा, हे नॉर्थ, साऊथ, ईस्ट, वेस्ट. आता इकडनं गेला आपल्याला पाऊस आला. आता हे नॉर्थ ईस्ट म्हणजे माघार जो, अं, माघार आहे ना आपला मान्सून, तर इथनं काय होतात, हे, हे इथनं वापस येतात. मग ह्या वापस येता येता ह्या इथे पाऊस पडतात इथे. ओके, इथं, अं, आंध्र प्रदेश, इथं पुडुचेरी आणि इथं आपला तमिळनाडूचा भाग आहे. ओके, अं, तर मित्रांनो याच्यात एक कन्सेप्ट आहे ऑक्टोबर हीट, कदाचित विचारला जाऊ शकेल. तर मान्सून माघारच्या, अं, दर-, दरम्यामध्ये आकाश हे पूर्ण क्लिअर, अं, स्काय असतात बघा. आका क्लिअर स्काय असतात, टेम्परेचर जास्त असतं, आर्द्रता खूप जास्त असते, ह्युमिडिटी म्हणतो आपण ज्याला, आणि हॉट आणि अनप्लिझंट वेदर असतं. तर ह्या क्लायमॅटिक चेंज मुळे त्याला ऑक्टोबर हीट पण म्हणलं जातं मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओत एवढंच. I hope तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल ठरेल. जर तुम्हाला अशी व्हिडिओज आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा. जर काही सजेशन द्यायचे असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. Thank you मित्रांनो. जय हिंद.